नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर लगेचच सुरू करूया आपल्या व्हिडिओला. आज आपण या व्हिडिओमध्ये तलाठी या प्रमुख प्रशासकीय पदाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 7(3) नुसार प्रत्येक सजाकरिता एक किंवा अधिक तलाठी नेमले जातात. तलाठ्यांची नेमणूक करण्याचे अधिकार संबंधित जिल्हाधिकाऱ्यास आहेत. तलाठी पदाची निवड स्पर्धा परीक्षांद्वारे केली जाते. तलाठ्याच्या कार्यालयास सजा असे म्हणतात. तलाठी हा ग्रामीण मुलकी प्रशासनातील ग्रामस्तरावरील महसूल खात्याचा वर्ग 3चा कर्मचारी असतो. तलाठ्यावर नजीकचे नियंत्रण सर्कल ऑफिसरचे म्हणजेच मंडल अधिकारी व त्यानंतर तहसीलदाराचे असते. महसूल खात्याचे गावपातळीवरील दप्तर तलाठी सांभाळतो. गावाचा नमुना क्रमांक 7/12/8 इत्यादींशी तलाठी संबंधित आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी गाव पातळीवर निश्चित केलेली नोंदणी पुस्तके, अभिलेख ठेवण्याचे कार्य तलाठी करतो. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 नुसार गाव पातळीवरील महसूलविषयक कामांची जबाबदारी तलाठी पार पाडतो. गाव पातळीवर महसूल, तगाई वसुली, दुष्काळ इत्यादी कार्याशी तलाठी संबंधित आहे. गाव पातळीवर कुटुंब नियोजन कार्यक्रम यशस्वी करण्याची प्राथमिक जबाबदारी तलाठ्यावर असते. गाव पातळीवर जमीन महसूल थकबाकीदार व जमिनीच्या अधिकारपत्राची नोंद ठेवण्याची जबाबदारी तलाठ्याची असते. गाव पातळीवर पीक पाण्याची नोंद तलाठी करतो. गावातील महसूल गोळा करण्याचे अधिकार तलाठ्यास आहे. गाव पातळीवर शेतजमिनीचा आकार ठरविण्याचा अधिकार तलाठ्यास आहे. गावातील जमीनधारकांच्या नोंदी ठेवण्याचे काम तलाठी करतो. तहसीलदाराने निश्चित केलेली पिकांची आणेवारी तलाठी राबवतो. गावपातळीवर कौटुंबिक रेशन कार्ड वितरित करण्याचे कार्य देखील तलाठी पार पाडतो. गावपातळीवर निवडणूक यंत्रणेतील एक घटक या नात्याने निवडणुकीसंदर्भात सोपवलेली कामे पार पाडण्याची जबाबदारी तलाठ्यावर असते. तहसीलदार, महसूल अधिकारी किंवा पोलीस अधिकारी यांच्या आदेशानुसार गावपातळीवरील मरणोत्तर चौकशीचे प्रतिवृत्त, फौजदारी प्रकरणातील जबानी व तपासणी इत्यादी कामकाजाशी तलाठी संबंधित आहे. तलाठ्यास गैरवर्तणुकीबद्दल शासन करण्याचे अधिकार उपजिल्हाधिकारी किंवा प्रांत अधिकाऱ्यास असतात. गावपातळीवर तलाठी दप्तरात महसूल खात्याशी संबंधित माहिती 21 प्रकारच्या गाव नमुन्यात ठेवण्याचे काम तलाठी करते. अशा प्रकारे आपण तलाठी या प्रमुख प्रशासकीय पदाबद्दल माहिती जाणून घेतली. जर आपल्याला ही माहिती उपयुक्त ठरली असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.